आपल्याला करायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी आपण आंदोलन करतोय.
सर, यही चीज़ नहीं सर, आपको लग रहा है सर, आपको पीएम ने माफी मांगी, फिर भी यह मुद्दा अब तक शांत नहीं हुआ है.
मैं गुस्सा करता ही नहीं है.
चलिए, शुक्रिया.
सर, काय सांगाल, आज तुम्ही दाखल झालात या आंदोलनामध्ये? खरं तर संताप व्यक्त केला जातो या घटनेचा. तुम्ही सुद्धा या ठिकाणी मुंबईमध्ये दाखल झालात, काय वाटतं, काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी आपण सर्व एकत्र आलो आहोत, एवढं मी जाणतो.
मात्र मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली, मोदींनी माफी मागितली, फक्त राजकारण सुरू आहे अशी टीका सत्ताधाऱ्यांकडून केली जाते.
याला राजकारण म्हणता येणार नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी आपण इथं एकत्र आलो आहोत.
सर, दुसरीकडे भाजपाने सुद्धा आज आंदोलन केलेलं आहे अनेक ठिकाणी.
तयारी करतायत.
परवानगी दिली.
गेटवे पर्यंत जाण्याची तयारी आहे का? मोर्चामध्येच अडवला जाण्याची शक्यता आहे. तुम्ही पूर्ण गेटवे पर्यंत जाणार का?
तो त्यांचा प्रश्न ना, काय करायचं आणि काय नाही.
तुम्ही जाणार आहात का गेटवे पर्यंत? तुमची तयारी आहे?
इथं तरी आलोय, पुढचं मला माहित नाही.
सरकारला काय सांगायचंय?
पोलिसांनी अद्याप परवानगी दिली नाही.
जी घटना घडली मालवणमध्ये, त्यानंतर वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होत आहेत, राजकारण सुद्धा होत
पोलिसांनी परवानगी दिली नाही, दबाव आहे असं वाटतंय.
आता काय बाकीचे काय करतात बघूयात.
आहे. पण महाराजांची भूमिका काय?
पंतप्रधानांनी, मुख्यमंत्र्यांनी सर्वांनी माफी मागितली आहे.
महाराजांची भूमिका, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी आपण इथं सगळे जमलोय.
पंतप्रधानांनी माफी मागितलेली आहे, मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली, तरी देखील.
विचारलं.
कुठं जायचं, कुठं बसायचं मला माहित नाही.
पुढे पुढे इकडे.